नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कुटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. तर आपण बोकड पालनाविषयी आज एक महत्त्वाचा विषयावर चर्चा करणार आहोत. तो म्हणजे बोकडांची खशी कधी करावी, म्हणजे चिमटा कधी द्यावी किंवा का द्यावी किंवा नाही द्यावं का द्यावं, याविषयी सविस्तर माहिती. जे बोकड पालनामध्ये खशीच्या बाबतीत म्हणजे चिमटा देण्याच्या बाबतीत जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्न तुमच्या या व्हिडिओमध्ये सुटणार आहेत. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, खशी म्हणजे अनेकांची वेगवेगळे मतं असतात. म्हणजे खशीला काय जण म्हणतात चिमटा देणं म्हणतात, काय जण खशी करणं म्हणतात, काय जण बोकडाला गावठी पद्धतीने खशी करतात, काय जण चिमटा देतात, असे वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात. पण काय जरी केलं तरी बोकडाची खशी करणं हे कधी गरजेचं असतं, कधी केलं पाहिजे याविषयी पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बोकडांचा आमच्या ज्या दहा बोकडं आहेत सध्या तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहत आहात त्या दहाच्या दहा बोकडांचा अजिबात खशी केलं नाही. तर खशी का केलं नाही हेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, बोकडांची खशी करण्याची योग्य वजन काय असते? तर मित्रांनो, सर्वप्रथम मी अनेक ठिकाणी भेटी दिलो, अनेक बोकड पालनाच्या करणाऱ्यांच्या लोकांच्या संपर्कामध्ये मी माहिती घेतलो. त्याचबरोबर जे वेटरनरी डॉक्टर असतात त्यांचा संप त्यांच्याकडून माहिती घेतलो. तर त्यानंतरनं मला कळलं की बोकडांची खशी करायचं जर असेल तर कमीत कमी त्या बोकडाचे वजन वीस किलो असला पाहिजे. वीस किलोच्या पुढचे जे बो बोकड असतात त्या बोकडांची खशी केल्यानंतर ना अगदी परफेक्टपणे खशी होऊ शकतं. जर आपण लहान बोकडांची जर खशी केलो तर ते शंभर टक्के योग्य होईलच, सक्सेस होईलच याची शाश्वती देता येणार नाही. म्हणून शक्यतो वीस किलोच्या पुढचे बोकडांची खशी केला पाहिजे. खशी केल्यानंतर ना किमान पंधरा ते वीस दिवस ते बोकडं जास्त चारा खात नाहीत. जास्त चारा नाही खाल्ल्यामुळे त्याची वजन वाढ होणार नाही. म्हणून आपण जर खशी केल्यानंतर ना पुढे एक तीन चार महिने जर ठेवणार असू तरच त्या खशी करण्याला काहीतरी अर्थ आहे, काय त्याचा उपयोग होणार आहे. जर आपण खशी केल्यानंतर ना लगेचच एक वीस दिवसानं किंवा एक महिन्यानं जर विकणार असू किंवा दोन महिन्यानं विकणार असू तर त्याचे फार काय आपल्याला फायदे होणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतला पाहिजे. आपल्याकडे साधारणतः जवळपास आपण सात ते आठ महिन्याचे बोकडं विकत असतो, म्हणजे जवळपास एक तीस ते पस्तीस किलोचे बोकडं आपण विकत असतो. जर आपण वीस किलोच्या पुढच्या झाल्यानंतर जर आपण खशी केलो तर ते जवळपास एक पंधरा एक दीड ते दोन महिन्यानंतर विकायचं असतं. त्यामुळे आपल्याला तेवढं काही जास्त लाभ मिळणार नाही. म्हणून आपण शक्यतो या बोकडांची खशी करत नसतोय. पण मित्रांनो, जर आपण खशी केलो तर त्याचे अनेक फायदे होत असतात. त्या म्हणजे काय तर मित्रांनो, जर आपण खशी केलो तर त्या बोकडाची वजन वाढ जास्त होणार आहे, तो जास्त खा चारा खाणार आहे, त्याचा जो शेळ्यांकडचा जो नाद असतोय तो कमी होतो, तो फक्त त्याचं लक्ष खाण्यावर असतोय. जर ती बोकड जास्तीत जास्त खायला लागली तर त्याचं जास्तीत जास्त वजन वाढ होणार आहे, जास्तीत जास्त त्याच्या शरीरावर चमक येणार आहे.
म्हणून शक्यतो त्या बोकडांची विक्री करण्याआधी म्हणजे आपल्याला जवळपास वीस किलोचे जर बोकड असताना आपण जर खशी केलो तर ते आपण कुर्बानीसाठी विकू शकतोय. म्हणजे जर आपण कुर्बानीसाठी विकणार असू तर आत्ता ज्या आपल्याकडचे जे बोकडं आहेत हे साधारणतः वीस किलोच्या जवळपास वरचेच आहेत. काही बोकडं हे वीस किलोच्या जवळपास आहेत, काही बोकडं वीस किलोच्या पुढचे आहेत, काही काही बोकडं पंचवीस किलोच्या पुढचे सुद्धा आहेत. मग या बोकडांची जर आपण आत्ता खशी केलो तर आता जवळपास सप्टेंबर महिना आहे आणि बकरीदचे जे कुर्बानीचे जे दिवस असतात म्हणजे कुर बकरीद असते ते जवळपास जून ते जुलै महिन्यामध्ये असते आणि तेव्हापर्यंत या बोकडं अगदी चांगल्या पद्धतीने वाढ होऊ शकतात. म्हणून जर आपल्याला कुर्बानीसाठी या बोकडांची विक्री करायचं असेल, आपण जर बकरीसाठी बोकडं पाळणार असू तर आपल्याला खशी करणं योग्य आहे. पण आपण जर असेच एक सात आठ महिने झाल्यानंतर जर विकणार असू तर खशी नाही केलं तरी बेस्ट असते. परवा एक चार महिन्याआधी एक माझा मित्रच होता आणि त्याने काय केलं की एक चार पाच बोकडांचा तो खशी केला. म्हणजे जवळपास एक दीड ते दोन महिन्याचे लहान लहान बोकडं होते, जवळपास त्यांचे वजन एक दहा किलोच्या आसपास होतं. मग त्यावेळेस त्या बोकडांची त्यांनी खशी केले. मग खशी केल्यानंतर ते पुढे जाऊन काय झालं, काही बोकडांची खशी झालीच नाही तर काही बोकडांची एका बाजूच खशी झालं आणि दुसऱ्या बाजूचं तशीच राहिली. मग यासारख्या प्रॉब्लेम आल्यामुळे त्याचे काय झालं की काही बोकडांचं वजन वाढत झालं नाही अजिबात, ते दहा किलोचे दहा किलोच राहिले. मग त्यामुळे काय झालं मित्रांनो, त्याचे जे खशी करण्याआधी जेवढं फायदा होणार होतं त्यापेक्षा जास्त तोटा हे खशी केल्यानंतर झालं. म्हणून खशी जर करायचं असेल तर आपल्याला बे बकरीसाठी जर पाळायचं असेल तरच आपण खशी करू शकता, म्हणजे खशी केल्यानंतर त्याचा फायदा होणार आहे. अन्यथा आपण जर सात आठ महिन्याचे किंवा चार पाच महिन्याचे जे बोकडं जर विकणार असू तर खशी नाही केलं तरीच चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, बाकी आपले जे बोकडं आहेत ते बोकडं पाहून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आपले बोकडं चांगले आहेत की नाही, त्यांची अजून कशी तयारी केलं पाहिजे, कशी दिसतात, याविषयी तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच शेळीपालन, शेती, शेतीपूरक व्यवसाय, बोकडपालन याविषयी अगदी नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.